अगा स्वामिया तुमच्या चरणी चारी धाम पुण्याई, देव आमुचे तुम्ही भेटला तूच आमुची आई. तुम्हीच आमुचे दीन दयाळा, नाथा व्हा कृपाळा. भक्तजनांचा गजर चालला तव स्वामी राऊळा. भक्तजनांचा गजर चालला तव स्वामी राऊळा.
सर्वव्यापी अशा स्वस्वरूपाशी अंतर्बाह्य तदाकार असलेले, निरपेक्ष, निस्पृह, निरीच्छ असलेले, देहबुद्धीचा पूर्णतः विसर पडून ब्रह्मांडात रममाण असणारे, जे केवळ काया, वाचा व मनाने सदैव परमार्थाचा विचार करतात, जे खुद्द परमात्मा स्वरूप आहेत व अष्टसिद्धी ज्यांच्या समोर विनम्रपणे हात जोडून सेवेस तत्पर असतात, त्यांना ना जन्माचा आनंद ना मृत्यूचे भय, अशा आत्मज्ञानी सत्पुरुषांच्याच म्हणजेच साक्षात परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या प्रत्यक्ष उपस्थितीत त्यांच्या दिव्य वाणीतून असे उच्च कोटीचे उद्बोधन ऐकण्याचा हा योग लाभला होता समस्त पुणेकरांना. निमित्त होते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळ्याचे, जो आयोजित करण्यात आला होता नऊ व दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खराडी बायपास पुणे येथे. या सोहळ्यादिनी कार्यक्रमस्थळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ यजमानांनी परमपूज्य जगद्गुरुश्रींना माल्यार्पण करत त्यांचे स्वागत केले. नानाविध पुष्पसुमनांच्या मखमली पायघडीवरून परमपूज्य जगद्गुरुश्रींचे आगमन संतपीठावर झाले. ज्योतरूपाचा प्रकाश पाहता त्रिभुवनी पडला, दाही दिशा व्यापिल्या उन्मनी गुरु दाखवी मजला, असेच सारे भाव प्रकटले होते प्रत्येक भाविक भक्तांच्या वदनी. ती गुरुशक्ती, ते दिव्य तेज, ते चैतन्य, त्यांची दिव्य आभा, सारे काही मंगलमय आणि प्रफुल्लित होते. धर्मघोषणांच्या जय जयकाराने तर या सर्व वातावरणात आणखीन भर पडली.
चैतन्याची प्रभा पाहता हर्ष वाटे मजला, त्रिगुण पंचभूतांचा अवघा मेळाच इथे जमला. असेच भाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तरळत होते. कोणाच्या डोळ्यात आनंद अश्रू तर कोणाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू, असे सारे भाव स्पष्ट झळकत होते. परमपूज्य जगद्गुरु श्री सुद्धा आपल्या लेकरांना निहाळत होते, प्रेमाचा मायेचा वर्षाव करत होते. आपल्या लेकरांची इच्छा जाणून परमपूज्य स्वामीजींनी हातात माईक घेऊन प्रवचनास प्रारंभ केला. परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या दिव्य वाणीने प्रवचन ऐकण्यात सर्व भाविकही रममाण झाले होते. गुरुचरणांची आस घेऊन लांबच लांब पसरल्या होत्या समस्याधारकांच्या व दर्शनार्थींच्या रांगा. हजारो लोकांनी गर्दी केली होती दर्शनासाठी, माऊलींच्या आशीर्वादासाठी. लोकांचा मेळाच जमला होता म्हणाना. विविध समस्या घेऊन आलेल्या समस्याधारकांना मार्गदर्शन करण्यात परमपूज्य जगद्गुरु श्री दंग झाले होते. सर्व भाविकही समाधानी होऊन परतत होते. सातशे एकाहत्तर भाविकांनी उपासक दीक्षा तर आठशे एकेचाळीस भाविकांनी साधक दीक्षा घेतली. अभंगांचे सूर, विविध गुरुबंधू भगिनींची गुरुसेवा कौतुकास्पद होते. रक्तदान महायज्ञात चारशे एकोणऐंशी रक्तदाते सुद्धा सहभागी झाले. बघता बघता दुसऱ्या दिवशीचा दिवसही असाच धामधुमीत गेला. संध्याकाळ झाली तरी भाविक भक्तांची गर्दी काही ओसरत नव्हती. सर्वांनी समाधानाने परमपूज्य जगद्गुरुश्रींना निरोप दिला. परमपूज्य जगद्गुरुश्रींनीही आपल्या पुढील प्रवासास प्रस्थान केले व सर्व भाविकही प्रसन्नतेने स्वगृही परतले. श्री गुरुदेव.